गाडीमध्ये मम्मी रागवले, बोलणार नाही मम्मी तुझ्याशी.
जेवायला का जेवायला का
मम्मी बघ चेहरा मम्मी.
जेवायला
पहिले मम्मी बोलेल तेव्हाच मी जेवण.
मम्मी जेवायला बोल बोलते.
सांग ना जेवायला बोलते मम्मी, बोलल्या जेवायला सांगलं
नाही, मम्मी रागवले.
काय तुम्ही
माझं मम्मीचं घर आहे का तो? तुमचं गाव आहे ना?
बघ ना, मी
तू जेवायला नाही त्यांना त्याला
जोपर्यंत मम्मी सांगते ते तू जेवशील का दर्पण मामा जेवशील तू? जेवशील? या बघा कसा
काय
इग्नोर केले मम्मीने आपल्याला, इग्नोर.
ताई जेव सांग त्याला बाईला.
ते घर आहे बोलतो माझा,
मम्मी सांगितल्याशिवाय मी जेवणार नाही.
हे बघ, यो यो माझं घर नाही जेवायला.
माझं घर नाही बोलतो.
पाहुणे येतील ती सगळी जेवतील.
सो मी दार्जिलिंगला चाललो आहे. सो मग तुम्हाला घर बसल्या दार्जिलिंगचे ट्रॅव्हल ब्लॉग्स बघायला मिळतील. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज दोन ठिकाणी मला साखरपुडा आहे आणि एका ठिकाणी मावशीचा साखरपुडा आहे डुंग्याला. कोणाला मम्मी पुढे गेली आहे, म्हणजे मला थोडंसं लेट झालं त्याच्यामुळे मम्मी रागवूनच गेली आहे. तिकडे जाऊन आता मम्मीला मनवायचं आहे. आणि मी आहे, हा तू पण येते ना आई? आई सो मी, मामा, पप्पा आणि मम्मी आम्ही चौघं जाणार होतो. हिला आम्ही नेणार नाही, कारण जिथे जाईल तिथे नुसते खावाच्या मागे असते ती. सो मग आम्हाला असं वाटतं की नुसतं खावाच्या मागे लागण्यापेक्षा बाबा हिला नाही नेलेला कुठं बरा. सो मग आम्ही तिला सांगितलं तू घरामध्ये बस, जाऊ तर रूममध्ये. सो ये खा ना या यो हिरवा पाया हिरवा पाला. सो आणि इकडे पप्पा रेडी आहेत. पप्पा चला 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 <laughs> चला, रेडी का? हां चला. <laughs> आणि कोणचा पण
जा मग तुझी खास मैत्रीण ना.
दर्पण ग, हे दर्पण आम्ही पण येतो मामा. एक मिनिट कॅमेरा धर, मी दाखव. आणि गाईस तुम्हाला मी दाखवतो मी कसा दिसतोय बघा, फुल ब्लॅक.
नाही रे, कपडा फुल बॅग आहे, तुला नाही फुल बॅग बोल.
अरे मी ब्लॅक, मी फुल ब्लॅक. तू
दर्पणच्या मनात ना करत काला, चोराच्या मनात चांदणा.
मी कोणाला रंगावरून बोलत नाही, कोणी गोरा असो कोणी काळा असो मी त्यांना बोलत नाही.
दर्पण नीला नाही तो काला बोला.
पण काय करणार, काळा तो काळाच शेवटी. जो माणूस काळा तर मग मी त्याला आपण काळा का बोलायचं, काळा नको बोलायला. आणि हां असो, तिकडे जाऊन दर्पणची मजा घेईन. बाकी मम्मी पुढे गेली आहे आणि मला लेट झालं म्हणून मम्मी रागात गेली आहे. सो तिकडे जाऊन आता मला मम्मीला पण मनवायचं आहे. चला आता आपण जाऊया डायरेक्ट साखरपुड्यात. सो आम्ही पोचलो हळदीत साखरपुड्यात. साखरपुड्यात चालू आहे तिकडे.
आणि आम्हाला रोहन भेटलाय. रोहन, कसा आहेस? मी पण एकदम मस्त. आणि दर्पण आहे. दर्पण, तू कसा आहेस? दर्पणची मगाशी मी टिंगल नव्हती केली, तर त्याला असं वाटलं मी टिंगल करतोय. चला आपण आता मम्मीला शोधूया आधी. तर आई भेटली आधी. आई बरी आहे ना?
आम्ही आईचे आमसर.
कुठं? कोणती जवळ?
हा.
कोणती जवळ? मम्मी झाला, मम्मी इकडं.
आईचं ना हो. नाही इथं ती.
हो नाही, इथं मला आता दिसली.
कवा?
मग
नाही ना, तिथं बसते या कोण?
पहिल्या मामीला,
हा.
माझा हा मला एक दोन कमेंट होत्या की मम्मीची मुलं असतील तो त्या मम्मीच्या मावशीचा हा मुलगा आहे सोमनाथ मामा.
मग भाषाला.
विचारत होती की त्या मावशीची मुलं कोण आहेत. सो आहे तू आमची आजी.
जेवायचा कवा?
जेवायला आता तू जेवली?
जेवलं मात ती कौशा.
मी बोललो आई जवळ जेवण तोपर्यंत मी जेवणारच नाही.
कौशा वाट बघतो. कौशा वाट बाबा.
तू जेवली माझ्या पुढं?
कौशा आता मी वाट बघली ना, वाट बघली कौशा म्हणे बोल.
याला काय अर्थ? वाट बघली मामा, वाट बघली मामानी नाही बघली.
कौशा बचारा नाही खरं. चला इतरा, चला इतरा, चला बघा.
मामा कसं सांगितलं
नाही, मी खोटं नाही बोलणार.
चला इतरा बघा चला.
आणि
मला माहित आहे ना.
हा.
बाईला मी बघितलं आत्ताच. नाही एवढाला एवढा मी बला आवाज पहिले दिला असं.
तीन बार इतर, तीन बार इतरला
क
हा, मग हे असेल.
बदाको आहे, बदाक्या होतं मग लेट येतो.
मामी कुठे नाही बोलणार, ही तर गोष्ट मी पण मान्य करतो.
हा मला माहित आहे.
बरं सगळ्यांचं बरं आहे ना?
मला विश्वास आहे आईने विसरला असेल मला विश्वास आहे आईवर.
मग आता
पण पहिले मम्मीला भेटून येतो, नंतर त्यांना भेटतो.
दादा मम्मी आहे.
हो इथं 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 ताट जेवण आले.
काय?
बाई मामा.
हा बघ
आहे आहे.
चल.
ते बोलू.
दादाला चालताना चालायला जमत.
काय बोलू? हा. चालतो नाही हो. ए बाय, कौशा तुम्हाला बघत आहो ना.
मग
मग जेवलं वाट बघून कौशा. तीन बाय इथं नाही का मी?
विसरला का तुम्ही नक्की?
मग
नाही, जेवायला बरं केलं ना.
नको नको पोरा
मामी माझा आहे तो.
हो बाबा, असं नाही या तुमचा ना मग लावरा.
एकच ते हिरो
हा हो.
नाही, कुठं काय झालेलं? जेवायला घे. कंटाळा आलेला माहितीये का?
कंटाळा जेवायला आले.
गॅरेजला होतो मी.
जेवायला कंटाळा आले.
दर्पण इकडे.
गाडीमध्ये गाडीमध्ये लागलं.
तू जेवायला का, जेवायला का आले?
मम्मी रागवले, बोलणार नाही मम्मी तुझ्याशी. मम्मी बघ चेहरा मम्मी.
जेवायला.
पहिले मम्मी बोलेल तेव्हाच मी जेवण.
ए बाय, सांग ना जेवायला बोलते.
मम्मी जेवायला बोल बोलते.
मम्मी बोलले जेवायला सांगलं ना.
नाही, मम्मी रागवले.
काय तुम्ही
माझं मम्मीचं घर आहे का तो? तुमचं गाव आहे ना?
बघ ना, मी नाही जेवायला मम्मी.
तू जेवायला नाही त्यांना त्याला.
जोपर्यंत मम्मी सांगते ते तू जेवशील का दर्पण? मामा जेवशील तू? जेवशील? या बघ कसा
काय कोणी करी.
इग्नोर केले मम्मीने आपल्याला, इग्नोर.
मम्मीला आम्ही घेऊन आलो ना, तू नाही घेऊन आलास मम्मीला.
आता बोलू जेवायला.
तुम्ही नाही तुमच्यावर पहिली.
माझ्यावर आले मम्मी, तू नाही आणलास मम्मीला ना. हा.
बघ मम्मी मामा कसं सांगते.
बोल.
पोचवायला पण तुलाच लागेल.
पोचवायला लागेल, आम्ही काय घाबरलो ना, आम्ही
मामा तो आवाज
हॅपी बर्थडे बाबू. नको, जय श्रीराम. मम्मी ये.
कधी मी तुला दोनदा हात केला, तुला त्या नांदा ना बरं. नंतर कुठं आवाज दिला? मी तुला बघत होतो.
ए भाई जेवे.
कुठं लावायचा ना ते.
पाया पडली ना मटणाची जेवते काही.
तू तिथं बसले ना, मग दोनदा हे केला लांबून.
तशीच जेवते ती.
मम्मी जेवली का?
नाही जेवते आता.
मला थांबले ना, मला माहित आहे ना.
हो चल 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 जेवायला चल चल इकडे
कुठं लावायचा ना सांग ना का मला.
चल आलो. मम्मी जोपर्यंत सांगत आहे तोपर्यंत.
इकडे बसले.
तेव्हा जेवणार नाही.
हा, मम्मी जेव जेव सांगत नाही तोपर्यंत जेवणार नाही.
ताई ताई जेव सांग
ना.
जेव सांग.
त्याला भाईला.
ते घर आहे बोलतो माझा.
मम्मी सांगितल्याशिवाय मी जेवणार नाही.
हे बघ, यो यो माझं घर नाही जेवायला.
माझा घर नाही बोलतो.
पाहुणे येतील, ती सगळी जेवतील.
चल म्हणून
घरवाल्यांनी
नाही.
सांगितलं भाई चल भाई चल.
सांगायला पाहिजे जेवायला.
जेवायला पाहिजे.
हा, नाही, मम्मी सांगते तोपर्यंत जेवणार नाही.
मी तिकडे बसते.
<laughs>
वा वा वा.
जेव माझ्या प्लेट मध्ये.
नको यावी कुठे आहे?
नाही आणलं ते.
का?
मग काय तुला आणू असा जेवायला?
हा, नको की मी घेताव घेताव.
चल मग चल.
चल चल.
चल.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट. समोर बघ.
एकटाच फिरतो.
सो चल आता साखरपुडा आटपला आणि मावशीचा चालली. Bye bye. जेवायला तुमच्या एक पण मला थांबला नाही.
तू लेट आलास. मी भाई जेवायला.
नाही ना ना ना, तेव्हा तुम्ही टाटा घेऊन बसलेली.
मग तुला देत होतो आम्ही डिश मधला. भाई आम्ही देत होतो डिश, मला नाही घेतलं याने.
नको तुम्ही. हा चलो, बाय बाय मामा. अरे मामा कुठे गेलं? मामा बाय बाय. बाय रोनक.
भेटू भेटू.
ओ रोहन बाय बाय. आणि खारेगावचा मामा.
गाडी आणायला गेले.
अच्छा हां हां. सो चलो आपण. Normal normal normal.
अजून.
मामा bye bye. Saish bye bye. <laughs> Bye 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 bye.
भाई ते बरोबर.
<laughs> हो मावशीचा गेली.
बोलवायचा ना त्यांना.
त्यावेळी निघली गेली त्यावेळी. आपण फोटो काढू चला आता.
मग आता झाले, शूटिंग चालू आहे ना.
मग 100%. मी टुट्टूचा मामा आणि हे मम्मीचे मामा. <laughs> यावेळी जास्त बिघडवले आम्हाला लाड करून करून. हे मामाचा बी आम्ही नाही नाही, तुम्ही कुत्र्याची पण अंडी खावायला दिली आम्हाला.
आम्ही लाडवीर नाही केलं, तुम्हीच लाडावले. कुशाल कुत्र्याची अंडी.
<laughs> चला आपण आता फोटो काढूया.
उमागन मामाचं सांगायचं ना.
उमाकांत मामा सांगायचा ना.
उमागन मामा त्याला सांगायचं, ये तुला कुत्र्याचा अंडा उकरले.
खरं सांगायचं.
<laughs>
मग ह्यो काय बोलायचा?
नाही यो बोलला म्हणजे चहा बटर दिलेला तिकडे होता ना आपल्या घरान मामा कांब्याला.
कांब्याला होतो तेव्हा.
मामा आला, चल बोलते हे बटर नको खाऊ बोलते, अंडी उकडल्यानंतर त्याला काय बोलत होतं त्यालाच माहिती. यो वाटतं बोलला कशाचा अंडा, बोलते कुत्र्याचा अंडा.
कुत्रा पण तिथेच बसलेला होता दरवाजाजवळ.
अरे बापरे, म्हणजे
<laughs>
मामा बोलते चल तुला कुत्र्याचं.
म्हणजे ही किती वर्षाची गोष्ट आहे ही?
बारीक होता तवचा.
बरीच लहान होतो.
हा मग.
मग तो मामा चिरवाचा ना त्याला, चल तुला कुत्र्याचा अंडा देतो.
हो. हा का?
चला आता आपण या फोटो काढूया.
मग तो सांगते मी काय मामा बोलते माहिती का तुला?
हो काढू.
बोलते सुधीर, बोलते चंद्रकांत मामाचा भाचा ना, मी बोलते सुधीरचा भाचा. यो मला बोलते का नेहमी.
<laughs> तो एक मोठा अजून मोठा डायलॉग मम्मीने अर्धाच सांगला. <laughs>
नाही मग आता मी माझा भाचा आहे ते गोष्ट खरं आहे ना.
हा
मग तू सुधीरचाच भाचा का, सुधीरच भाचा का तुझा? मग त्याचा भाचा यो.
कोणता? नाही मग असं काही नाही.
आपण सेम.
असं कोण बोलला का सुधीरच माझा भाचा आहे म्हणून?
मी मी आपण तिघा सेम.
तो बोलतो असा, तो मला सांगते.
असं आपण तिघा सेम हो. बघा चंद्रकांत मामा, चंद्रकांत मामाचा भाचा सुधीर मामा, सुधीर मामाचा भाचा भाई मामा, भाई मामाचा भाचा टुट्टू. त्याला म्हणजे ना जॉबली पार्टी. <laughs> या कुठले तुम्ही?
मी सांगता मग त्याला मी सांगता बोलतो तुम्ही साकली जेवू नको नाही तर आम्हाला उभरा पारा.
जुचंद्रचे का? <laughs> आपल्या युट्यूब फॅमिलीचा मेंबर आहे. हॅलो, भेटून गेला तो, भेटून गेले मला. <laughs>
हा चला.
बघा केक केक कापताना बघा.
सो चलो आता साखरपुडा आटपला, केक बिक कापून झाला आणि आम्ही निघालो आता घरी. आणि मम्मी आम्ही कधीपासून सगळ्यांना सांगतो नको नको नको, पण मम्मी बोलते का तुम्हाला मी आईस्क्रीम खायला नेतेच. दर्पण पण बोलला नको नको नको, तरी पण मम्मी सांगते का नेतेच. बरं ठीक आहे चल, प्रेमच आहे तेवढा, मग काय करणार
प्रेम असतं रे पोरांना.
चल गाडीन बसा.
नाही का?
गाडीन बस चल.
नाही, मी जातो ते चालत.
गाडी
माझ्या जवळच आहे. चला करा.
आईस्क्रीम खायला जायचं ना, चालत चालले.
खारबाला जावं लागेल.
मामा
अरे चला तिकडे मांडव सॉरी घेतला.
हो मांडव सोडीत घेतला, पण आम्ही काही निघत नाही. नाही बनला त्यांनी. चला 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 चला.
असाच मांडव बाईच्या लग्नाचा बांधण्याचा.
बाबा माझे भरोसा थांबू नका.
ए, तुझे भरोसा,
काय बोलते दर्पण?
तुझे भरोशा मम्मीने आयर केले ना तो आयर.
मग पत्रिकेन लिहून द्या.
एक तर मम्मीला तेवढा आयर दे, नाही तर मग
मग तो सांगायला लागेल का आता दर्पणच्या लग्नात घाला.
बाई
हा चालेल.
नाही का?
तरी चालेल.
दर्पण खुश.
चला पप्पा, पप्पांना सांगलाच नाही.
बोलू का?
बोला.
सो फायनली आम्ही घरी पोचलो आणि आता एक काम आहे ते करतो. तोपर्यंत पप्पाने घेतले शिंगाणू होस. वालाच्या आणि तुरीच्या शेंगा. पोपटी बनवलीस ती ना? कुठं सांगितलं? सो चलो, आणि आता एक दोन दिवसात मला शॉपिंगला पण जायचं आहे, कारण तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून मी इकडचे तिकडचे ट्रॅव्हल्सचे ब्लॉग दाखवत असतो. तुम्हाला घर बसल्या इकडचे तिकडचे मी दर्शन करत असतो, इकडे तिकडे फिरवत असतो. तसंच आता मी तुम्हाला थोड्या दिवसात दार्जिलिंग सिक्कीमची ट्रिप देणार आहे. सो मी दार्जिलिंगला चाललो आहे. सो मग तुम्हाला घर बसल्या दार्जिलिंगचे ट्रॅव्हल ब्लॉग्स बघायला मिळतील. जसं तुम्हाला केरळ मी दर्शन केरळ दाखवलं, तसं मी तुम्हाला दार्जिलिंग सिक्कीम वगैरे पण दाखवणार आहे. सो तिकडे पण जाईन मी. 12 तारखेला जाणार आहे दक्षता टूर्समधून. 12 तारीख ते 12 ते 22, 12 ते 22 जाणार आहे.
तुम्हाला जर कोणाला यायचं असेल तर मला तुम्ही DM करा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाहीतर स्क्रीनवर मी दक्षताचा नंबर दिलेला आहे, दक्षता टूर्सचा नंबर दिलेला आहे, तिकडे पण तुम्ही कॉल करून बुकिंग करू शकता. काही सीटच बाकी आहेत शेवटचे. सो तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही बुक करू शकता. दार्जिलिंग सिक्कीमची टूर आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉलसुद्धा करू शकता. सो चला, आता एक काम आहे ते आटपून घेतो.